मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्हाला आपल्या गोष्टी आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आपल्या व्हिडिओजला आणि तुमच्या मित्रांसोबत ह्या व्हिडिओ शेअर करत जा. तर चला, आजची आपली गोष्टीचं नाव आहे धनवान व्यापारी आणि गरीब शेतकरी. चला चालू करूया आपली गोष्ट. एका मोठ्या गावात एक धनवान व्यापारी माधव राहत होता. त्याच्याकडे एक मोठी व्यापारी संस्था होती. त्याची मालमत्ता शहरात प्रसिद्ध होती. तो दिवसरात्र आपल्या संपत्तीमध्ये गर्व करत संपत्तीवर गर्व करत असे. त्याला त्याच्या रत्ने रत्ने महागड्या वस्तू आणि इमारती दाखवायला आवडत असे. त्याच्या गोड बोलाय बोलायनी आणि खोट्या चेहऱ्याने प्रत्येकाला वाटत असे की तो अत्यंत यशस्वी आणि सुखी माणूस आहे. त्यानंतर गावात एक गरीब शेतकरी रामू राहत होता. त्याच्याकडे एक लहानसा तुकड्याचं शेत होतं. त्याच्या शेतात खूप साधी पिकं उगवत उगवती होती उगवत होती आणि त्याला कधी मोठ्या कमाईची आशा नव्हती. तरीही रामू नेहमी हसत हक हसतमुख राहत होता, म्हणजे हसत राहत होता आणि आनंदी होता. तो खूप मेहनत करत असे, पण त्याला आपल्या कुटुंबाचं प्रेम आणि कामात समाधानाचं खूप मोठं महत्त्व होतं. रामूच्या जीवनात तडजोड आणि तपासला त्या त्याचं जग खूप साधं आणि त्याच्या तेच हवं त्याला तेच हवं होतं. साधं जग होतं त्याचं. एक दिवस माधवने रामूला विचारले, अरे रामू, तू इतक्या गरीब राहून नेहमी आनंदी कसा राहतो? तुझ्या आयुष्यात असं काय आहे आहे जे तू माझ्यापेक्षा खुश असतो? माधवचा प्रश्न त्याच्या मनातून येण्या येणाऱ्या गर्वाचा परिणाम होता. त्याला रामूच्या साध्या जीवन जीवनशैलीवर चिडचिड आणि चूक वाटत होती. रामू हसत उत्तर दिला रामूने हसत उत्तर दिले, माझ्याकडे मोठा महाल नाही, पण माझ्याकडे कुटुंबाचं प्रेम आहे. माझ्या कामाची सा काम समाधान आहे. हेच माझं खरे धन धन आहे. रामूने असं सांगितल्यावर माधव मन अधिकच चिडले आणि त्याने ठरवले की रामूला सुद्धा तो खरा आनंद काय आहे हे दाखवायला पाहिजे. माधवने त्याच्या योजना जरा मोठ्या प्रमाणात राबवल्या. त्याने गावात एक छोटी खोटी अफवा पसरवली की रामूच्या शेतात एक प्रचंड खजिना आहे.
त्या अफवेने संपूर्ण गावात खळ खळबळ माजली. लोक त्या खजिन्याच्या शोधात रामूच्या शेतावर येऊन पिकांना पिकांचे नुकसान करू लागले. गावातले लोक अशी स्थिती निर्माण करायला लागले की ज्यामुळे रामूला शेता शेताच्या पिकांचे मोठे नुकसान होऊ लागले. रामू अत्यंत दुःखी झाला, पण त्याच्याकडे खूप विश्वास विश्वासू मित्र होता. त्यांनी त्याच्या मित्रांनी त्याला आधार दिला आणि त्याची मदत करण्याचे ठरवले. त्याचं शेत पुन्हा त्याच्याच कष्टाने फुलवायला मित्रांनी त्याची मदत केली. त्यांनी त्याच्या शेतात शेताचं पुनर्निर्माण केलं आणि त्याच्या पिकांची काळजी घेतली. काही वेळे वेळांनी रामूचं शेत पुन्हा सुंदर होऊ ला होऊन गेलं. माधव ह्या सगळ्या प्रकारावर नजर ठेवून होता. त्याला समजलं की खोटी संपत्ती आणि धनश्रीमंती काहीच खास नाही. खा त्या त्याला कळालं की माणुसकी, प्रेम, एकमेकांची मदत हेच खरं धन आहे. त्याला संपूर्ण गोष्ट समजली आणि त्याने रामूला कमी लेखून त्याच्या भावनांची मस्करी केली. त्याचा विश्वास तोडला. त्याच्या हृदयास हृदयात खूप पश्चाताप झाला आणि त्याने रामूला भेटून त्याच्याकडून माफी माग त्याची माफी मागितली. माधव म्हणाला, माझं काहीच मो मोल नाही. जेव्हा मी तुला तुझं नुकसान केलं, कृपया मला माफ कर. असं माधव रामूला बोलू लागला. रामू हसत म्हणाला, माधव, आपण जे काही केलं ते फक्त आपल्याच शिक शिकवणीसाठी होतं. आपल्याला हे समजलं आहे हवं की आपल्याला त्या त्याच गोष्टीतून शहाणपण शिकवायला मिळतं. जेव्हा जी गोष्ट आपल्या विरुद्ध जाऊन आपल्याला तिचा पश्चाताप होतो. हे चांगल्यासाठीच झालं. तुला कळालं तर की काय होतंय, काय धन असतं, काय सुख असतं. रामू आणि माधव त्यांच्या कथेने गावातील लोकांना एक महत्त्वाचा धडा दिला. त्या यामुळे त्यांना समजले की खरा आनंद आणि समाधान पैशांत आणि संपत्तीत संपत्तीत नाही, तर आपल्या आयुष्यात असलेल्या प्रेमात, मित्रांमध्ये आणि आपुलकीमध्ये आहे. ह्या कथेतून आपल्याला काय शिकवण मिळते? ही गोष्ट आपल्याला शिकवते की संपत्ती ही तात्पुरती आहे.
परंतु प्रेम, कुटुंब आणि एकमेकांची मदत ही अनमोल आहे. खऱ्या आनंदाचा शोध आपण बाहेरच्या गोष्टींमध्ये न करता आपल्या अंतर्गत आणि नात्यांमध्ये शोधला शोधला पाहिजे. आपल्या आयुष्यात प्रेम आणि एकता ठेवली तर त्या जीवनात खरा आनंद प्राप्त होतो, असं ह्या गोष्टीचा बोध आहे. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर ह्या गोष्टीला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत ही गोष्ट शेअर करा आणि अशाच चांगल्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.